आणि हां, अ, तुझ्याविषयी सांग.
इंदू कुठली आहे?
मी
इधर हातात
मी परभणीची आहे प्रॉपर परभणी राहते साताऱ्याला.
हां. अच्छा. अ, तुला कसं तुझं हे ऑडिशन झालं? तुला ह्या सीरियलमध्ये काम कसं मिळालं? त्याविषयी थोडंसं सांगशील? कसं मिळालं काम?
मला अ, केदार सरांनी सांगितलं विनोद सरांना की तू एकदा ही मुलगी बघ.
Okay, okay. हां, मग पुढे? मग पुढे काय? मग पुढे काय झालं?
पुढे त्यांनी मला सिलेक्ट केलं.
वाह! अ, अच्छा इंदू ह्या सगळ्या मज्जा करते, धम्माल करते तू सेटवरती. अ, अभ्यास कसा चालतो तुझा? शाळेचा अभ्यास कसं करतेस तू?
मला वेळच भेटत नाही अभ्यास करायला.
अरे! म्हणजे फुल टाईम अभिनेत्री होणार आहेस तू, अभ्यास नाही करणार आहे?
नाही मी करते पण वेळच नाही भेटत.
ओके. अ, सेटवरती सगळ्यात जास्त तुला सांभाळून घेणारं कोण आहे असं मोठ्यांपैकी कोण आहेत?
विनोद सर.
हो? काय-काय सांगतात ते?
चिडतात. ते काय काय सांगतात?
काय-काय सांगतात?
काय काय सांगतात?
ते अ, काय सांगत नाही पण खूप खूप छान अ, घेतात मला.
ओके. अ, ह्या सगळ्यांकडनं तू शिकतेय अभिनय आणि तू तुझे आम्ही टीझरही बघितले मालिकेचे. खूप चांगलं काम केलंयस तू. तुला स्वतःला स्क्रीनवरती बघताना कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
अच्छा. अ, अभिनेत्रीच व्हायचं असं ठरवलंय तू आत्ता?
हो.
अच्छा. टीव्हीसाठी काम करायचं की चित्रपटासाठी?
टी व्हीसाठी.
Okay, okay. ठीक आहे.
एक आता तिला अं, ती सांगेल आपल्याला आपण काय काय करतो. हां सकाळी शू शूटिंगच्या आधी काय काय करतो? काय काय उच्चार करतो? काय करतो? हां.
शूटिंगच्या अगोदर अ, मी ट ठ अजून सा लावते ओम हे करते मी.
ओके. अ, इंद्रायणी तुझा एखादा छानसा तुझ्या आवडीचा एखादा डायलॉग होऊन जाऊ देत ना मालिकेतला, तुझा फेव्हरेट असलेला.
अया बया चाफा मेलाय वाटतं.